shri swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा एवढंच सांगेल. तर आज होता गुरुवार. गुरुवारच्या दिवशी जो काही अनुभव मला आला किंवा स्वामींची जे काही छोटासा अनुभव आला मला, तो मी तुम्हाला नक्कीच सांगेल इथे. तर जे काही घडलं ते मी सांगणार आहे आणि शुक्रवारच्या दिवशी मी हा व्हिडिओ तुम्हाला सेंड करेल, कारण रथसप्तमीचा व्हिडिओ मी ऑलरेडी आज टाकलेला होता, म्हणून मला असं वाटलं की हा उद्या टाकेल मी तुम्हाला. तर गुरुवारच्या दिवशी काय घडलं मी ते तुम्हाला सांगणार आहे. गुरुवार होता आज, तर काल बुधवार होता. बुधवारच्या दिवशी माझा मुलगा ऑफिसला जात असतो. तुम्हाला सगळ्यांना जे रेग्युलर माझा व्हिडिओ बघत आहेत त्यांना सगळ्यांनाच माहिती आहे की तो सकाळी 5:15ला घरून निघत असतो. आता सकाळची वेळ का सांगत आहे, कारण सकाळी मला प्रसाद बनवून द्यायचा होता त्याला, म्हणून मी तुम्हाला सकाळची वेळ कंप्लीट 5:15 सांगितलं. त्याच्या निघण्याची वेळ असते ही 5:15ची सकाळी. मी रोज सकाळी 4:15ला उठत असते. तर मला बुधवारी तो जाताना बोलला की आई उद्या गुरुवार आहे, तर गुरुवारच्या दिवशी आमचे ते मंदिर आहे, तर मंदिरामध्ये मला प्रसाद न्यायचा आहे. मला सरांनी सांगितलेलं की तू प्रसाद आणशील म्हणून, अर्धा किलो असं म्हणजे घेऊन ये अर्धा किलोचा, मग तू बनवून देशील का? म्हटलं हो ठीक आहे, मी बनवून देईल. म्हटलं काही हरकत नाही, बनवून देईल. आता अधूनमधून तो मला माहिती त्याच्या इथे आरती वगैरे घेण्यात येते गुरुवारच्या दिवशी, दर गुरुवारी आरती होते ऑफिसमध्ये. तर म्हटलं ठीक आहे, 40 लोक आहेत टोटल त्यांचे, तर 40 लोकांना होईल एवढा मला प्रसाद पाहिजे. म्हटलं ठीक आहे, मी बनवून देईल, ओके. तर तो बुधवारच्या दिवशी मग कामावर गेला. मग मी पूजा वगैरे आवरली. आता थोडा थोडा अनुभव म्हणजे मला बुधवारपासूनच सुरुवात झालेली होती या गोष्टीची, पण मला ते कळलं नाही. आणि नंतर मग म्हणजे महाराजांनीच दर्शन दिलं. तर बघा तुम्ही, मी जसं सांगते, आता बुधवारच्या दिवशी तो ड्युटीवर गेला, पूजा वगैरे झाली माझी, जी आपली नित्यपूजा असते, देवपूजा वगैरे, देवांची आंघोळ झाली. आणि माझ्या काय मनात आलं मला माहिती नाही, स्वामी महाराजांची मूर्ती वगैरे होती माझी जी, ती मी एकदम स्वच्छ केली, कापूस घेतला जरा, थोडे काळपट डाग वाटला थोडं हातांना पायांना. मग मी महाराजांसोबत बडबड माझं नेहमी चालू असतं आणि त्या दिवशी तसंच काही घडलं. बुधवारच्या दिवशी मी महाराजांजवळ बसली आणि सगळे देव घासून पुसून व्यवस्थित झाले त्या दिवशी. आणि नंतर महाराजांना म्हटलं तुम्हाला किती काही आहे का, म्हटलं किती मळ साचलाय तुमच्या अंगावर, म्हणजे तुम्हाला काय वाटेल मला माहिती नाही ऐकताना, पण मी महाराजांसोबत तुम्हाला खरं सांगू का, मी या पद्धतीनेच बोलत असते की हक्काने, किंवा माझी आई किंवा वडील, सहसा माझी आईच म्हणजे मी हे करते, गृहीत धरून चालते की माझी आई आहे स्वामी माऊली. तर माझं जे रिलेशन आहे महाराजांसोबत तुम्हाला नक्कीच सांगेल की माझे ते आहेत, सर्वस्व ते आहेत, म्हणून मी हक्काने बोलत असते त्यांच्यासोबत. आणि एक हप्त्यापासून माझी तब्येत बरी नसल्या कारणामुळे मी देवपूजा म्हणजे देव घासलेच नव्हते किंवा बघितलं नव्हतं, फक्त धुवायची आणि ठेवून द्यायची देव जे होते आपले देवाऱ्यातले. मग घासले मी बुधवारच्या दिवशी आणि महाराजांकडे बघितलं. महाराजांना म्हटलं थंडी आहे काय आहे तुमचं, बघितलं पायांना किती मळ साचला आहे, हातावर किती मळ, चेहरा कसा झाला तुमचा. म्हटलं तुमचा नातू म्हणजे माझा लहान मुलगा तो स्वामी म्हणजे आजोबाच बोलतो, तर म्हटलं तो कृष्णा आणि तुम्ही सारखेच आहेत म्हटलं, अंगावर एवढा मळ साचलेला असतो तरीही तुम्हाला काही फरक पडत नाही, तुम्हाला काय थंडी लागते का आंघोळीला, असं तसं माझी बडबड चालू झाली. आणि महाराजांना मी स्वच्छ अशी आंघोळ केली. मग त्या दिवशी घेतलं कापूस घेतला, जरा लिक्विड होतं त्याच्याने स्वच्छ व्यवस्थित महाराजांची मूर्ती केली. आणि नंतर महाराजांचा चेहरा मी बघत होते ना, म्हटलं तुम्हाला माझीच दृष्ट लागणार आहे आज, तुम्ही खूप गोरे दिसतायत म्हटलं. म्हणजे छान असं बोलली मी महाराजांसोबत 2 मिनटं. आणि सगळं पूजा वगैरे झाली. पूजा झाल्यानंतर फुलं वाहिले महाराजांच्या चरणी. मी रोज एक का असे ना फुल वाहत असते राहिलं तर उजव्या पायाला जे फुल म्हणजे फुलं वगैरे वाहिले सगळं झालं, पण मला ना मी मुजरा करायचं विसरली. सगळं आवरलं तिथून, कपडे वगैरे सगळे देवघराजवळ उचलले ठेवले. ठेवल्यानंतर मी वापस रिटर्न आली देवघराकडे, म्हणजे डस्टबिन माझा बाहेर होता तो घ्यायला जात होती, तर बघते तर महाराजांच्या पायाजवळ जे फूल होतं उजव्या पायाचं फूल खाली आलं. मी विचार करत होती, कारण गॅप तिथे खूप छोटा होता, हत्ती आणि दिव्याचं अंतर खूप म्हणजे गॅप छोटा, तरीही ते फूल वरतून खाली पडलं. आणि मला माहिती नाही, आणि फक्त एवढंच बोलली ती महाराजांना की म्हणजे बडबड माझी करत असताना की महाराज तुम्हाला माहिती आहे, कारण माझी पिरियडची डेट होती आता येणारी, आपल्या महिलांना आपल्या सगळ्यांनाच माहिती असतं आणि मला सांगण्यात काही त्याच्यात एवढं वेगळं नाही आहे, कारण आपल्या आयुष्याचा एक भाग आहे तो. तर मासिक पाळी जी त्याचा माझी डेट जवळ आलेली आहे, तर म्हटलं बघा ना आता दादाने प्रसाद सांगितला मला, तर मागे गणपतीला संध्याकाळी बुधवार संध्याकाळी पाया पडायला जायचं होतं मला. म्हटलं गणपतीचं ओके ठीक आहे मी मान्य करेल आली पण, तर पण आता याने प्रसाद सांगितलाय, गुरुवार आहे परत, आणि तिथे साईबाबाचं मंदिर आहे की काय आहे, परत प्रसाद तो शब्द दिलेला आहे त्याने, तर मला प्रसाद बनवायचा आहे. म्हटलं बघा काय होतं तर, म्हटलं तेवढं होऊन जाऊ दे प्रसाद माझ्या हातून, एवढंच बोललेली. पण ते फूल खाली पडलं, मी बघितलं आणि मग तिथे बसली. म्हटलं फूल कसं खाली आलंय, म्हटलं काय महाराज तुम्ही फूल खाली टाकलं म्हणजे काहीतरी असेल. म्हटलं हां बरोबर, मी ना मुजरा करायला विसरली म्हटलं तुम्हाला. मग मी मुजरा केला, मला थोडा आनंद झाला की आज फूल खाली पडलं महाराजांच्या पायाजवळ, हा खूप मोठा आनंद असतो आपल्या स्वामी सेवेकरांसाठी. ते झाल्यानंतर मी तुम्हाला सांगते माझा दिवस गेला व्यवस्थित गेला. बुधवार रात्री मागी गणपतीचा तिथे पाया पडायला गेली बुधवारच्या दिवशी, तिथून आली. तिथून आल्यानंतर 10 वाजता रात्री माझ्या पोटात म्हणजे दुखायला लागलं. आपल्या महिलांना सगळ्यांना माहिती की पाळी जेव्हा येते, मासिक धर्म येतो त्यावेळेस आपल्याला कसं जाणवतं, तो प्रकार होता, पूर्णपणे तोच प्रकार होता रात्री बुधवारी रात्री 10 वाजता.
मी घाबरली, म्हटलं आता कसं होईल सकाळी. मग मी काय केलं, मिस्टरांकडे गेली, म्हटलं अहो माझं जर समजा असं असं झालं, मला वाटतंय आता होणारच आहे काहीतरी, तर मग सकाळी दादाला आपल्याला द्यायचं आहे ऑफिसला, तर प्रसाद तुम्ही बनवाल का, मी सगळं सांगेल तुम्हाला. तर बोलतात ठीक आहे, बघितलं जाईल सकाळचं सकाळी, आतापासून कुठे तुझं सुरू करते, माणसांचं असंच असतं सगळ्यांकडे. म्हटलं ठीक आहे चालेल. मग मी काही मग परत डोक्यात आलं, म्हटलं आता माणसांचा करणं आणि आपला फरक असतो कितीही झालं तर. मी पटापट पटापट काजू बदाम जे होते ते कुटून घेतले, सगळं तयार करून ठेवलं रात्री, बुधवारी रात्री, म्हणजे आली पण तर मला नाही जमलं तर हे करतील मग प्रसाद. अशा पद्धतीने मी पूर्णपणे टोटल रव्यापासून सगळं तयारी केली. सकाळी लवकर उठली, 3:30ला उठली. रोजचा टायमिंग माझा 4:15चा असतो, पण प्रसाद बनवायचा होता म्हणून मी 3:30ला उठली गुरुवारी सकाळी. पण माझं दुखतच होतं आणि तसाच प्रसाद वगैरे बनवला, दिला प्रसाद डब्याला गेला, सगळं काही झालं व्यवस्थित, पूजा पाठ सगळं झालं गुरुवारच्या दिवशी व्यवस्थित झालं. नंतर माझा मासिक धर्म आला. म्हटलं जाऊ दे बाबा, एकदाचा प्रसाद झाला माझ्या हातून, म्हणजे मला तोपर्यंतही काही वाटलं नाही की माझ्या, फक्त एवढं म्हटलं महाराज बरं झालं, म्हटलं प्रसाद गेला आपल्या घरातून ना मंदिरात, तर खूप बरं झालं म्हटलं, शेवटी तुमचीच कृपा असं मी बोलली. आणि मला काही मनात नाही, म्हणजे मनातून गेलं, मी काही एवढं सिरियसली नाही घेतली या गोष्टीला, म्हटलं ठीक आहे. नंतर दुपारी मी एडिट करत होती, जो रथसप्तमीचा आपला व्हिडिओ होता तो मी एडिट म्हणजे मला एक वेळेस आपल्याला चेक करावा लागतो की आपण बोललेलं व्यवस्थित आहे का, सेवा व्यवस्थित सांगितली आहे का, ते बघत होती. आणि बघता बघता मला झोप केव्हा आली मला कळलं नाही. सहसा मी दुपारी झोपत नाही, झोपली तर किती 10 मिनटं किंवा 15 मिनटं झोपते, जास्त मला झोप म्हणजे ही माहितीच नाही आणि वेळ पण खूप कमी असतो, घरात आवरा हे करा ते करा, तर 10-15 मिनटं मी पडते. तर मला केव्हा झोप लागली, फॅन बंद होता, फॅन बंद असताना पण मला एवढी गाढ झोप लागली मला कळलंच नाही. आणि झोपल्यानंतर महाराजांचा माझ्याकडे फोटो असेल तर नक्कीच मी तुम्हाला शेअर करते. तो जो फोटो होता वटवृक्षाचा, आपला अक्कलकोट स्वामींचा, तो फोटो मला म्हणजे प्रत्यक्ष तो तसाच तसा दिसल्या, म्हणजे महाराज दिसतात. आणि तुम्हाला सांगेल मी की मी अंधार असतो तिथे एक स्पॉटलाईट जसा असतो ना आपला, तसा एक प्रकाश असतो आणि त्याच्यावरती मी झुला असतो ना आपला, दोरीचा मोठा झुला असतो बघा, झाडाला असतो आपला शेतांमध्ये, तसा प्रकारचा एक झुला असतो आणि ते झुल्यावर मी झुलत असते, मी बसलेली असते आणि माझं पाठ जी असते ती महाराजांकडे असते आणि महाराज मागून पुश करत असतात पाठीला, म्हणजे झुल्याला, आणि मी झुलत असते. असं माझ्या स्वप्नात दृष्टांत दाखवला महाराजांनी. आणि महाराज मला दिसले, महाराज बसतात, एवढं सुंदर म्हणजे दृश्य होतं ना ते, मला काय होतं ते कळलं नाही. नंतर तेवढ्यातच आवाज येतो थोडा की अगं ऐकतेस का, तुझ्या हॉलच्या रूममध्ये जी माझ्या पाठीमागे ही भिंत दिसते ना, सेम हीच भिंत आलेली, की बघ तुझ्या मग इथे किती मुंगळ्या आल्या आहेत. मग मी बघायला येते, तशीच झुल्यातून उतरते आणि बघायला येते, बघते तर काय इथे खूप मुंगळ्या असतात, काळ्या मुंगळ्या असतात बघा बारीक, त्या अंडे वगैरे असतात असं बोललं जातं, छोट्या छोट्या ज्या पावसाळ्यात भरपूर आढळतात. तर अशा मुंग्या असतात आणि त्या चांगल्या शुभ स्वरूप मानलं जातं की म्हणजे त्या आल्यानंतर आपल्या घरात शुभ संकेत येतो एक प्रकारचा. की ती आजीसारखा आवाज होता एक, आणि ती आजी बोलते, कोण होते मला माहिती नाही, फक्त आवाज येतो, अगं बाई तुझ्या घरात लक्ष्मी आली, लक्ष्मी, या लक्ष्मीला तू कुंकूने पूजा कर, असं बोलती, स्पष्टपणे बोलली ती मला. आणि मी काय करते, मी मग ते स्वप्नातच सगळं घडत असतं. मी कुंकू घेते, कुंकू जरा टाकते मुंग्यांवरती, मग त्या इकडे तिकडे व्हायला लागतात, जरा कमी व्हायला लागतात. आणि खूप साऱ्या भिंतभर मुंगळ्या असतात माझ्या घरामध्ये आणि त्या आजी अशा बोलतात. मला खूप सुंदर असा दृष्टांत दिला महाराजांनी. पण एक कळलं मला ह्या दृष्टांतामधून, जोपर्यंत मी सगळं झालं, प्रसाद दिला गेला, सगळं झालं, मला काही वाटलं नाही. पण नंतर स्वप्नात जेव्हा महाराज आले, माझ्या महाराजांनी दृष्टांत दिला, तेव्हा मला कळलं की करणारे सगळं महाराज होते. की मी महाराजांना बोलली आणि महाराजांनी माझ्याकडून सेवा करून घेतली. जो शिऱ्याचा प्रसाद बोलली महाराजांना, तो खरंच करून घेतला महाराजांनी माझ्या हातून. शेवटी आपण करणारे कोणी नसतो हे लक्षात ठेवा. जे काही करत असतात ना ते महाराज करत असतात आपल्या आयुष्यात. फक्त तुम्ही मनापासून बोला, मनात भाव ठेवा, एक विश्वास ठेवा आणि आपण सर्वस्व त्यांना माना. नक्कीच तुमचं महाराज ऐकतील एवढं मी तुम्हाला सांगेल. तुम्ही मनापासून बसा. फक्त तुम्हाला सांगेल, जेव्हा पण आपण स्वामी सेवा करत असतो ना त्यावेळेस आपल्यातला जो कर्म असतं ना ते प्रामाणिक पाहिजे. कसं असतं, आपण कर्म जेवढं चांगलं केलं ना तेवढं ते 10 पटीने काय 100 पटीने आपल्याकडे चांगल्या प्रकारे येतं. पण जर आपण वाईट कोणाचं केलं ना ते पण तेवढंच पटीने आपल्याकडे येत असतं. म्हणून पण आयुष्यात जगत असताना कधीही तुम्हाला सांगेल, प्रामाणिकपणे जगा, प्रामाणिक कष्ट करा आणि प्रामाणिक कर्म करा. नक्कीच महाराज सोबत येतील. महाराजांची सेवा तुम्ही किती करताय ते महत्त्वाचं नाहीये, पण तुम्हाला सांगेल जेवढी पण करताना मनापासून करा आणि सर्वस्व मानून चला. महाराजांची इच्छा जी असेल त्याच्यात इच्छा मिळवून राहा असं मी सांगेल. तर अशा प्रकारे माझा दृष्टांत होता. आजचा जो अनुभव घडला, स्वामी अनुभव, छोटासा अनुभव होता पण खूप काही मला देऊन गेलेला होता. आणि एक अजून माझी जी मनातली जी सकारात्मक दृष्टिकोन बोलतो ना आपण, तो अजून वाढला की महाराज खरंच आहेत पाठीमागे आपल्या, हे लक्षात ठेवायचं. चला मग हा अनुभव होता माझा छोटासा, कसा वाटला नक्कीच कळवा आणि स्वामी सेवा करत राहा एवढंच सांगेल. महाराज कधीच साथ सोडत नाही, नक्की सदैव आपल्या दुःखात सुखात आपले नेहमी उभे राहतात महाराज, एवढंच सांगेल तुम्हाला. सांगितलेली सेवा, सांगितलेला जो अनुभव आहे तो महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.